हॅलो फ्रेंड्स, मी संगीता, संगीता क्रिएशन्समध्ये आज आपण चौकोनी गळा ब्लाऊज डिझाईन त्याला हे गोटपट्टी लावून कशी बनवायची ते पाहणार आहोत. गोटपट्टीचं पण फिनिशिंग खूप छान करणार आहोत आणि आतल्या बाजूने ही गोटपट्टी कशी लावायची हे पाहणार आहोत. तर त्याआधी आपण गळ्याचं मेजरमेंट घेऊया. इथे ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 14 इंच प्लस 1 इंच मार्जिन घेऊन मी 15 इंचाचं कटिंग केले. चेस्ट साईज आहे 38 इंच, 38चा चौथा 9.5 प्लस 1.5 इंच सिलाई मार्जिन घेतलेले आहे. आता इथे 5.5 इंच शोल्डर आणि 5.5 इंच आर्मोल घेतला आहे. गळा इथे घेणार आहोत 2.5 इंचाचा, 2.5 इंच गळा घेतला आहे आणि गळा खोली तुम्हाला हवी तेवढी तुम्ही घेऊ शकता. मला इथे जेवढी तुम्हाला तयार हवी आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहे, कारण अर्धा इंच वरती शिलाईमध्ये जाते. तर आता इथे पाहू शकता मी 11.5 इंचावर मार्किंग करत आहे. मला टोटल 11 इंचाचा गळा बनवायचा आहे, तर हाफ इंच एक्स्ट्रा घेऊन मी मार्किंग करत आहे. खालच्या बाजूने पण 2.5 इंचच मार्किंग करायचं आहे आणि वरचं पॉईंट आणि खालचा पॉईंट स्केलच्या साहाय्याने अशा पद्धतीने आखून घ्यायचा आहे, चौरस आकार येईल असा. आणि ते आखून झाल्यानंतर खाली नॉर्मल असा गोल शेप द्यायचा आहे इथे, कारण कस्टमरची तशी डिमांड होती. सरळ चौकोनी पण करू शकता, पण त्यांना चौकोन प्लस खाली फक्त नॉर्मल गोल हवा होता, म्हणून मी थोडंसं इथे गोल आकार देऊन घेतलेला आहे आणि ह्याचं कटिंग करून घेतलेलं आहे. असा गळा पण खूप छान आणि सुंदर दिसतो. आता हे कटिंग करून झालेलं आहे अस्तरवरती. आता आपण ब्लाऊजचं मेन कापड घेऊया. आता या ब्लाऊजला अस्तरला आपण आधी गोट लावून घ्यायचा आहे. तर गोट कसा लावायचा, तर हे जे अस्तरचं कापड आहे ते अशा पद्धतीने स्ट्रेट करून घ्यायचं आहे आणि त्यावरती गोटची जी गोल बाजू आहे ती आतल्या बाजूने लावायची आहे. हे अशा पद्धतीने ठेवायचं एकदम गळ्याच्या कडेवरती आणि मग जो गोल भाग आहे त्याच्या एकदम कडेकडेवरती सिलाई मारायची आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवते. पाहू शकता एकदम जे गोल भाग आहे तो त्याच्या एकदम कडेवरती शिलाई मारून घ्यायची. आता जिथे गोल आकार आहे तिथं हलकंसं असं गोल फिरवून घ्यायचं आहे गोट. अस्तर कुठेही खेचायचं नाही, फक्त गोट असा फिरवून घ्यायचा आहे जागेवरती. अशाच पद्धतीने पूर्ण गळ्याला गोट जोडून घ्यायचा आहे. आता जे काही आपण गोल शेप दिलेला आहे तिथे छोटेसे कट मारून घ्यायचा आहे. फक्त जिथे गोल आकार आहे तिथे छोटे छोटे कट मारायचे 2-3 आणि मग ब्लाऊजचं मेन कापड घ्यायचं आहे आणि ब्लाऊजच्या मेन कापडावरती सुईच्या बाजूने अस्तर असं ठेवायचं आहे की जो गोट आहे तो खाली आला पाहिजे आणि जी गोटची शिलाई आहे ती अशा पद्धतीने आली पाहिजे. मी तुम्हाला झूम करून दाखवते.
पाहू शकता इथं जो गोट आहे तो खाली आहे आणि वरती फक्त जी शिलाई आहे त्या शिलाईवरती शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला शिलाई मारून घ्यायची. आता जो काही सेंटरचं कापड आहे तो कट करायचा आहे. हे पहा, पाहू शकता आता अशा पद्धतीने आपला गोट दिसेल. खूप छान फिनिशिंग दिसते ह्याची. आता यावरती एक दापटीप मारून घ्यायची आहे. दापटीप मारताना व्यवस्थित कापड आणि अस्तर व्यवस्थित फिनिशिंगसह दापटीप मारायची आहे. हाताने व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहे. हे पहा, पाहू शकता तुम्ही गोट किती छान सुंदर बसला गेला आहे. एकदम कडेवरती टीप मारून घ्यायची आहे. कापड हाताने सेट करायचे, कुठेही ओढायचं खेचायचं नाही आहे, असं सेट करत एकदम कडेकडेवरती टीप मारायचे आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर मी ही चौकोनी गळ्याची ब्लाऊज डिझाईनला गोट लावण्याची पद्धत आणि ते चौकोनी गळ्याची कटिंग आणि स्टिचिंगची पद्धत जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलचं ऑप्शन पण प्रेस करा, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील आणि कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. आता इथे गळ्यावरती दापटीप मारून झालेली आहे. पाहू शकता किती छान गोटचं फिनिशिंग आलेलं आहे. आता जे काही अस्तरचं कापड आहे त्याच्या चारही बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे आणि जे एक्स्ट्राचं कापड आहे ते पण कट करून घ्यायचं आहे. तुम्ही गोट वरच्या बाजूनेही लावू शकता, काही प्रॉब्लेम नाही. चौकोनी गळ्याचं आहे असं पहिल्यांदा गळा कट करून घ्यायचा, इन आउट करून शिलाई मारून घ्यायचा आणि मग पण गोट लावला तर चालतो. पण बऱ्याच वेळा कस्टमरचं हे बोलणं असतं की ताई गोट टोचतो, जास्त म्हणजे छान दिसतो पण टोचतो. तर अशा पद्धतीने जर गोट लावला तर जे गोटच्या साईडचं जे कडक कापड असतं ते अस्तरच्या आणि ब्लाऊजच्या कापडाच्या मध्ये दाबलं जातं, त्याच्यामुळे जो गोट आहे तो टोचत नाही आणि फक्त जो गोटचा जो भाग आहे तो असा बरोबर बाहेर दिसतो आणि ब्लाऊज पण फिनिशिंगला छान दिसतो आणि घालायला पण मस्त. त्यामुळे अशा पद्धतीने गोट लावण्याची पद्धत तुम्ही गोल गळ्यावर पणही करू शकता. गोल गळ्याचंही सेम असंच कटिंग आणि स्टिचिंग करायचं आहे आणि चौकोनी गळ्याचंही असंच. गोट पण परफेक्ट बसला जातो आणि कस्टमरही खुश होतो. अशी पद्धत गोट लावण्याची तुम्ही एकदा जरूर करून बघा आणि मग मला रिझल्ट सांगा. आता आपण रेग्युलर जसं ब्लाऊजला टक्स मारतो त्याच पद्धतीने ते टक्स मारायचे आहेत. हे पहा, मी 3.5 इंचावरती टक्स घेतलेले आहे. आता इथे ब्लाऊजला टक्स मारून घ्यायचे. याला दुसरी कुठलीही डिझाईन वगैरे काही करायची नाही आहे. असं सिम्पल बट मस्त अशी ही गळ्याची डिझाईन तयार झालेली आहे. तुम्ही हवं तर नॉड वगैरे लावू शकता.
पाहू शकता आता गोटही झाला आहे आणि आपले ब्लाऊजचे टक्स पण मारून झालेले आहे. आता आपण इथे कमरपट्टी तयार करून ठेवलेली आहे. कमरपट्टी किती घ्यायची तर कमरेची जी काही लेंथ आहे तेवढी पट्टी घ्यायची आहे आणि 1.25 इंच रुंदी ठेवायची आहे आणि मग एका बाजूने अर्धा इंच दुमडून घ्यायचे आणि दुमडलेली बाजू वरती ठेवून मग कमरपट्टी कमरेला जोडून घ्यायची. मग ब्लाऊज अशा पद्धतीने उलटा करायचा आहे आणि जो काही आतला भाग आहे तो बाहेर पट्टीच्या बाजूने घ्यायचा आहे, त्यावरती एक दाबटीप मारायची आहे आणि मग अशा पद्धतीने पट्टी उलटून घ्यायची आहे आणि वरून आता ही टीप मारताना 5 नंबरची टीप मारायची, जेणेकरून आपलं ब्लाऊज पूर्ण स्टिचिंग करून झालं की आपण ज्यावेळेस हुक वगैरे लावतो, हातशिलाई करतो, त्यावेळेस आपण इथे हातशिलाई करून घ्यायची आणि ही 5 नंबरची टीप काढून टाकायची. याने काय होतं, ब्लाऊजला लुक पण छान येतो आणि ब्लाऊज दिसतो पण छान. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पहा गोट किती छान आलेला आहे.